Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर कलेक्टर ऑफिससमोर आरोग्य कर्मचाऱ्यांचे आंदोलन, 20 मागण्यांसाठी बेमुदत संप तीव्र. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी चंद्रपूर कलेक्टर ऑफिससमोर, नियोजन भवनासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांनी शासनाकडे 20 प्रमुख मागण्या मांडल्या. त्यामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांचे 100% शासकीय सेवेत समावेश, वेतनवाढ, PF, bonus, विमा कवच, मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, सामुदायिक आरोग्य अधिकाऱ्यांचे मानधनवाढ, कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे समायोजन अशा मागण्यांचा समावेश आहे. या आंदोलनात प्रमुख पदाधिकारी आणि अधिकारीही मोठ्या संख्येने सहभागी झाले. जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार अगडे, सामुदायिक आरोग्य अधिकारी डॉक्टर शील दुधे, RBSK अधिकारी डॉक्टर तीरथ उराडे, औषध निर्माण अधिकारी संकेत जगताप यांच्यासह इतर कर्मचारी, अधिकारी आंदोलनात सहभागी होऊन शासनाविरोधात आवाज बुलंद करत आहेत. कर्मचाऱ्यांचा इशारा, मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करू. आंदोलनामुळे जिल्ह्यातील आरोग्यसेवा विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.